नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बॅगेत दगड भरून तलावात उडी मारली, कोल्हापुरात डॉक्टरने आयुष्य संपवलं, टोकाचा निर्णय का घेतला? कोल्हापूरच्या जयसिंगपूरमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली. एका दंतचिकित्सकानं राजाराम तलावात उडी घेऊन आत्महत्या केली. त्यानं पाठीवरील बॅगेत दगड, विटा भरल्या, तसेच तलावात उडी घेतली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने अनेकांना अखेरचा संदेश पाठवला. कौटुंबिक नैराश्यातून त्याने आयुष्य संपवल्याची माहिती समोर आली. अवधूत मुळे असं दंतचिकित्सकाचं नाव आहे. हा तरुण जयसिंगपूर येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. घटनेच्या दिवशी त्याने बॅगेत दगड आणि विटा भरल्या, तसेच मित्रपरिवाराला शेवटचा संदेश पाठवला. अवधूतने नंतर दुचाकीनं राजाराम तलाव गाठलं. राजाराम तलावाच्या काठावर दुचाकी उभी करून सुसाईड नोट लिहिली. सुसाईड नोट लिहून झाल्यानंतर त्याने तलावात उडी मारून आयुष्य संपवलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. कौटुंबिक नैराश्यातून त्याने आत्महत्या करून जीवन संपवल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांना आहे.